श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा 26 डिसेंबरला आहे. 26 डिसेंबरला म्हणजे मंगळवारी. येत्या 2 दिवसांनी दत्त जयंतीचा जो सण आहे तर तो खूप थाटामाटात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे रोजच्या तुलनेत पृथ्वी तलावरती 1000 पटीने जास्त असतात आणि आपण जर दत्तांची उपासना केली तर ते तत्व हे आपल्या घरासाठी किंवा आपल्यासाठी खूप लाभदायक असे ठरत असतात. तर त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की दत्त जयंतीच्या दिवशी उंबरठ्यावरती आपल्याला काय जाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती, करणे बाधा, नजर दोष, वास्तुदोष, पितृदोष किंवा अजून ज्या काही अडचणी आहेत, विघ्न आहेत तर ते दूर होण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा, हा उपाय कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. दत्त जयंती किंवा मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी बघा दत्तात्रेयांचा जन्मसुद्धा असतो. माता अन्नपूर्णेची उपासना सुद्धा आपल्याला या दिवशी करायची असते. जर तुमच्या घरामध्ये माता अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही नक्की माता अन्नपूर्णेच्या मूर्तीची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात. आणि त्याचबरोबर माता पार्वतीची आणि भगवान शिवशंकरांची सुद्धा उपासना आपल्याला या दिवशी करायची असते, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दोष आहे, नकारात्मक शक्ती आहे तर त्या नष्ट होतील. आता हे जे दोष असतात हे आपल्या घरामध्ये असतात, त्यावेळेस आपल्या घराची प्रगती थांबते. कुठेही कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यावेळेस आपली घराची प्रगती होत नाही. या ज्या दोषांमुळे आहे तर त्याचा परिणाम हा आपल्यावरती होतो, आपल्या स्वभावावरती होतो, आपल्या राहणीमानावरती होतो, घरातील व्यक्तींवरती होतो. मुलं असेल तर मुलांच्या अभ्यासातली प्रगती थांबून जाते. त्याचबरोबर घरामध्ये सतत कटकट, आजारपण, भांडण, वादविवाद ह्या गोष्टी होतात. आणि पौर्णिमा जवळ आली, अमावस्या जवळ आली की हे जे काही दोष असतात खूप प्रखरतेने आपल्याला जाणवत असतात. मग खूप प्रखर भांडण घरात होतात, खूप प्रखर आजारपण आपल्या घरामध्ये येण्यासाठी सुरुवात होत असते. आणि याचा अनुभव तुम्ही सुद्धा घेत असाल की ज्यावेळेस पौर्णिमा असते, ज्यावेळेस अमावस्या असते तर त्यावेळेस अशा प्रकारचे जे काही वातावरण असतं तर ते आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला जाणवतं. तर त्यासाठीच आपल्या घरातील हे जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी, आणि घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकतच नाही, कितीही कष्ट करा, काहीही करा तरीही तो पैसा टिकत नाही. तर यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळी हा उपाय करा, संध्याकाळी करा, तुमची इच्छा, तुम्हाला ज्या वेळेस टाईम असेल तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची माहिती घेऊया. तर 2 वस्तू कोणत्या लागणार आहेत, तर एक नारळ आपल्याला लागणार आहे. अखंड सगट नारळ आपल्याला घ्यायचा आहे. जे आपण पूजेसाठी नारळ वापरतो तर ते नारळ आपल्याला एक घ्यायचं आहे. तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर ते नारळ तुम्ही घेतलं तरीही चालेल. आणि दुसरी वस्तू आपल्याला जी लागणार आहे तर ते म्हणजे कापूर. कापूर भीमसेन असेल तर तो घ्या, नाहीतर आपला साधा कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. या दोन वस्तू आपल्याला लागणार आहे. आता उपाय काय करायचा आहे तर तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजा असतो तर तिथे यायचं आहे. त्यानंतर आपल्याला नारळ घ्यायचा आहे, आपल्या हातामध्ये नारळ घ्यायचा आहे. एक कापूर आपल्याला त्या नारळावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. नारळाची शेंडी जी असते तर ती दरवाजाकडे अशा पद्धतीने दोन्ही हातांमध्ये आपल्याला नारळ धरायचा आहे. तो कापूर प्रज्वलित करून त्या नारळावरती ठेवायचा आणि या नारळाने आपल्याला आपल्या घराचा उतारा काढायचा आहे. नारळाने याला कापूर होम म्हणतात, याला कर्पूर होम म्हणतात. यामुळे आपल्या घरातले जे काही दोष असतात तर ते संपूर्णपणे त्या नारळामध्ये समाविष्ट होतात आणि माझ्या घरातले सर्व दोष, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष मी संपूर्णपणे नष्ट केलेले आहे, ते या नारळामध्ये समाविष्ट झालेले आहे. अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगते, दिंडोरी प्रणित केंद्रामधून आपल्याला हा उपाय सांगितला जातो. तर हा उपाय तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. आणि हा उपाय तुम्ही करण्यासाठी प्रत्येक अमावस्येला करू शकता, प्रत्येक पौर्णिमेला करू शकता किंवा तुम्हाला फक्त ह्या पौर्णिमेला किंवा ह्या अमावस्येला करायचं असेल तर या पौर्णिमेला ह्या अमावस्येला सुद्धा करू शकता. नाही तुम्हाला जर सुतक पिरियड्स आता असेल तर तुम्ही पुढच्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला करा. पण जर आता तुम्हाला सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला यावेळेस हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. घरात कोणी इतर व्यक्ती करत असेल तर त्यांनी केला तरीही चालेल, पण तुम्ही शक्यतो करून करण्याचा प्रयत्न करू नका. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. त्यानंतर हे जे नारळ आहे तर ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे. ज्या ठिकाणी कोणाचा पाय वगैरे पडणार नाही किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून दिलं तरी चालेल. परत हे नारळ घरामध्ये यूज करायचं नाही, कारण काय आपल्या घरातले सर्व विघ्न दोष आपण त्या नारळामध्ये समाविष्ट केलेले आहे, त्यामुळे ते नारळ परत घरामध्ये यूज करता येणार नाही. तर अशा पद्धतीने 7 वेळेस ते नारळ आपल्याला घरावरून उतरून टाकायचं आहे. नक्की करून बघा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.